नमस्कार मंडळी, हा चॅनेल मी पैशासाठी सुरू केलेला नाही. हा चॅनेल सुरू केला आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी आणि बिझनेस करणाऱ्या व्यापाऱ्यांसाठी. आमची मॅन्युफॅक्चरिंग कंपनी Gherade Agro Foods Private Limited आणि आमचा ब्रँड vigreen Forever Fresh. या कंपनीचे चेअरमॅन मिस्टर विवेकानंद मारुती घेरडे यांच्या प्रत्येक पावलावर साथ देण्यासाठी मी सोनिया विवेकानंद घेरडे हा चॅनेल सुरू केला आहे. या चॅनेलचं उद्दिष्ट एकच, शेतकरी आणि उद्योग करणाऱ्या व्यापाऱ्यांसाठी खरी, स्पष्ट आणि उपयुक्त माहिती देणे. 4 ते 5 महिन्यात आपल्या नव्या कंपनीचे IQF Frozen Foods आणि Vegetables यावर farming, IQF processing, स्थिर मार्केट कसे तयार करावे, शेतकऱ्यांचे उत्पादन वाया न जाता थेट प्रोसेसिंगला कसे द्यावे, आमची कंपनी शेतकऱ्यांना कोणत्या सुविधा देते, तोटा बंद नफा जास्त होतो, यासारखे अत्यंत महत्त्वाचे व्हिडिओ येणार आहेत. शेतकरी, व्यवसाय करणारे आणि युवक युवती, हे चॅनेल तुमच्या ग्रोथसाठीच आहे. म्हणून चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण एकत्र येऊनच आपण शेतकरी मजबूत, व्यवसाय मजबूत आणि महाराष्ट्र मजबूत हे स्वप्न पूर्ण करू शकतो. धन्यवाद.